नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण प्रणव व प्रणिता यांचे माफीनामे ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. अनेकांच्या बाबतीत लहानपणच्या आठवणी कटू दुःखद असतात. हलाखीची परिस्थिती, गरिबी, प्रतिकूल वातावरण वगैरे वगैरे. आमच्या घरचं वातावरण मात्र एकदम मस्त, बऱ्यापैकी श्रीमंत, मोकळं, सुधारक, लहान मोठ्या सगळ्यांना सामावून घेणारं, समजून घेणारं, एकत्र बांधून ठेवणारं, घरातल्याच नव्हे तर बाहेरच्यांना देखील मान सन्मान देणारं, आदराने वागवणारं. मी तर या घरातला पहिला मुलगा, थोरला. हे थोरलेपणाचे लाड कौतुक वेगळंच होतं. आई आबाच नव्हे तर कळायला लागल्यापासून घरात असलेल्या माईची माया देखील मला लाभली. माईच्या स्पर्शातून, लाड कौतुकातून लाभलेली माया, प्रेम हे आई आबांच्या मायेपेक्षा वेगळं होतं. आबाने हे जे माफीनाम्याचं खूळ काढलं त्याला छान वैज्ञानिक आधार आहे हे माझ्या लक्षात आलं. तसं या प्रयोगाचं मला विशेष महत्त्व जाणवलं. आपले राग, लोभ, आनंद, दुःख या भावना मनाशी निगडीत असतात. आम्ही बायोलॉजीत शिकलो. अमेरिकेत मी एका प्रसिद्ध डॉक्टरचे व्याख्यान देखील ऐकल्याचं आठवतं. आपल्या शरीरात जन्मतःच 120 ट्रिलियन इतक्या प्रचंड संख्येचे सेल्स असतात. एका सेलमागे 100 म्हणजे एकूण 12,000 ट्रिलियन जर्म सेल्स असतात. हे सेल एखाद्या कॉलनीसारखे आपल्या शरीरात गुण्या गोविंदाने एकत्र नांदत असतात. एका सुरात, एका तालात मस्त नाचत बागडत असतात. आपल्याला जेव्हा कुणाचा राग येतो, कुणाबद्दल द्वेष, तिरस्कार वाटतो, तेव्हा आपले आणि त्या व्यक्तीचे सेल यांच्यात संघर्ष निर्माण होतो. आपल्या सेल्सचा सूर बिघडतो, ताल चुकतो. मग हे आपल्या आतले सेल वेडेवाकडे नाचायला, बेसूर बेताल व्हायला लागतात. यालाच आपण आजार म्हणजे इलनेस म्हणतो. एरवी आपण छान उत्साही असतो, तेव्हा हेल्दी असतो. आतल्या सेल्सच्या बेभान अवस्थेमुळे आपण चुकतो, रागावतो, आपला तोल जातो, आपण मग दुसऱ्याला दुखावतो. आबांना हेच अपेक्षित असावं. आपण आपल्या आत डोकावून या सेल्सना जाग्यावर आणायचं, त्यांना पहिल्यासारखं मूळ स्वरात नाचायला गायला लावायचं. आबा खरंच ग्रेट आहेत. त्यांना ही छान कल्पना सुचली. मलाही ॲनालिसिस करायचं आहे. मी कुणाला दुखावलं, का दुखवलं? हे भारतात नाही, अमेरिकेत घडलं. MScला मी विद्यापीठात पहिला आलो तेव्हा माझ्या प्राध्यापकांनी मला सल्ला दिला पुढील शिक्षणासाठी USमध्ये जाण्याचा, PhD करण्याचा. त्यांनी रेकमेंडेशन देखील दिलं. म्हणाले, या विद्यापीठात मी 2 वर्ष राहिलो आहे. तिथे बरेच नोबेल विजेते प्राध्यापक आहेत. साऱ्या अंगाने पोषक वातावरण आहे. तुला सहज शिष्यवृत्ती मिळेल, लाईफ बदलून जाईल. मी अर्ज केला. सगळे सोपस्कार पार पडले. प्राध्यापकाने टेलिफोनवर इंटरव्ह्यू देखील घेतला. एवढंच नव्हे तर अमुक अमुक संदर्भ वाचून ये हेही सांगितलं.
अमेरिकन विद्यापीठात प्रवेश किती कठीण आणि पारदर्शी असतो हेही लक्षात आलं. प्रत्येक बाजू बारकाईनं तपासली जात होती. वेगवेगळ्या ठिकाणाहून माहितीची पडताळणी केली जात होती. अमेरिकेत माझा सर्व खर्च निघेल एवढी शिष्यवृत्ती मिळणार होती. त्यासाठी प्राध्यापकांना शिकवण्यात प्रयोगशाळेत मदत करावी लागणार होती. तसंही घरून आर्थिक समस्या नव्हतीच. आबांनी आधीच ग्रीन सिग्नल दिला. आईची भीती, काळजी वेगळीच होती. मी तिकडे जाईन आणि तिकडचाच होईन ही. पण मी आबांनी तिला समजावलं, पुढचा विचार आतापासून कशाला, सध्या शिक्षण संशोधन महत्त्वाचं. तिलाही आनंदच झाला. घरचं कुणी देशाबाहेर गेलं नव्हतं आतापर्यंत. मी तिकडे एका जगदविख्यात प्राध्यापकाच्या हाताखाली PhD करणार हे सर्वांसाठीच गौरवास्पद होतं. अमेरिकेत स्थिरस्थावर होणं मला फार जड गेलं नाही. तिथल्या भयंकर थंडीचा त्रास झाला सुरुवातीला. इंग्रजी बोलण्याचा, उच्चाराचा त्रास झाला. पण सवयीनं सारं जमत गेलं. पहिल्या वर्षात बरेच कोर्सेस करायचे होते. तिकडची विद्यापीठं इथल्या शिक्षणावर विसंबून राहत नाहीत. त्यांना सगळं तिथल्या पद्धतीने त्याच दर्जाचं हवं असतं. त्यामुळे ते इथल्या पहिल्या क्रमांकाला देखील महत्त्व देत नाहीत. तिथले कोर्सवर खोलात शिरणारे, स्वतंत्र अभ्यास करायला भाग पाडणारे, लॉजिकल विचार करायला भाग पाडणारे आणि तुमची सर्वार्थाने परीक्षा घेणारे अशा स्वरूपाचे होते. अक्षरशः चरकात पिळून काढणारे असंही म्हणता येईल. अमेरिकेतील वातावरणात रुळायला फार वेळ लागला नाही मला. आमच्या विभागात बरीच भारतीय मुलं मुली होत्या. त्यामुळे एक छान ग्रुप तयार झाला. नव्या विद्यार्थ्यांना मदत करायला सिनियर नेहमी तयार असत. संगीता राव त्यापैकीच एक. ती एक सेमिस्टर उशिरा आली. हैदराबादची, सधन सुसंस्कृत तेलुगू कुटुंबातली. आमचे सूर छान जुळले. माझ्या एक लक्षात आलं, बहुतेक भारतातल्या मुलामुलीला इथे आल्यावर काय करू आणि काय नको असं होऊन जातं. तिकडे घरी एक ना हजार रिस्ट्रिक्शन्स असतात. हे करू नको, ते करू नको, असे कपडे घालू नको, असे कायदे तगादे असतात. म्हणजे बोलण्यात होकारापेक्षा नकारच जास्त. मुलगा मुलगी आईबापाच्या हातातून निसटून जातात की काय ही सारखी भीती. इथे आल्यावर मिळतं मोकळं आकाश, स्वच्छंदी वातावरण. कुणी बोलायला नाही, पहारा नाही. कुकरची शिट्टी काढण्याची देर, सगळी वाफ बाहेर येणार. तरुण वयात कुठल्या मर्यादा कितपत पाळायच्या हे देखील न सुटणारे कोडे. इकडे मुलं मुली वीकेंडला भटकायला, मौज मजा करायला जाणारच. त्याला मर्यादित डेटिंग असं गोंडस नाव. एकत्र राहायचं, डान्स, खाणं पिणं, मौज मजा, सब कुछ. कसलाच धरबंध नाही, संकोच नाही. पण आठवडाभर अभ्यासाकडे देखील दुर्लक्ष नाही. तेही तितकंच सिरियसली घ्यायचं, कारण इथले प्राध्यापक आईबापासारखे मायाळू नसणार. अभ्यास, परीक्षा, ग्रेड्स यात कसलीही तडजोड नाही.
आम्ही मित्रमैत्रिणी हे भान बाळगून होतो, मर्यादा सांभाळून होतो. मी आणि संगीता देखील याला अपवाद नव्हतो. तिच्या सहवासात मला जाणवलं, तेलगू मराठी कल्चर खूप सारखं आहे. त्याचे आचार विचार, सण सोहळे खूप आपल्यासारखेच. मी तिच्याबरोबर अनेक तेलगू पिक्चर बघायचो. तिला तर सिनेमाचं भयंकर वेड होतं. भाषा संवाद समजत नसले तरी अडत नव्हतं. ती सांगायची, मुख्य म्हणजे या सिनेमातली जुनी गाणी, संगीत, चाली हे आपल्याशी जवळचं होतं. अनेक गाण्याच्या चाली भावगीतासारख्या तर नाट्यगीताशी जुळत्या होत्या, चक्क कॉपी केलेल्या होत्या. संगीता हुशार होती. तिने खूप काही वाचलं होतं, त्यामुळे चर्चा वाद करताना मजा यायची. आम्ही एकाच विभागात असल्याने बऱ्याच कॉमन कोर्सेसला एका वर्गात होतो, त्यामुळे सारख्या भेटी व्हायच्या. तिच्या संशोधनाचा विषय मात्र एकदम वेगळा होता. आमची परस्परातील गुंतवणूक वाढत होती, सूर जुळत होते, एकमेकांचा सहवास आवडत होता. माझे गाईड बरेच सिनियर होते. त्यांनी एक दोन नोबेल विजेत्याबरोबर काम केले होते. वेगवेगळ्या विषयांवर दर्जेदार संशोधन केले होते. अनेक जर्नलचे एडिटर होते. विभागातच नव्हे तर संपूर्ण विद्यापीठात त्यांचा दबदबा होता. त्यांना मान होता. त्याचे अनेक किस्से सिनियर्सकडून कळत होते. त्यांच्याबरोबर काम करणं जितकं भाग्याचं तितकंच ते फार मोठं अग्निदिव्य आहे असेच सारेजण म्हणत होते. कोर्स वर्क संपले. रिसर्च प्रॉब्लेमला सुरुवात झाल्यानंतर 5-6 महिन्यांनी एक दिवस त्यांनी मला ऑफिसात बोलावून घेतलं. सरळ विषयाला हात घालण्याचा त्यांचा स्वभाव. ते म्हणाले, ऑप्टिकल ग्रुपमध्ये काम करणारी संगीता तुझी मैत्रीण आहे का? मला प्रश्नाचा रोख कळेना, अर्थही लागेना. मी होकार दिला. मग तू ही मैत्री इथेच संपवलेली बरी. तुम्ही आपसात आपापल्या संशोधनाबद्दल बोलणार हे स्वाभाविक आहे. म्हणजे आपण काय करतो ते त्या ग्रुपपर्यंत, तिच्या गाईडपर्यंत पोहोचणार हे स्वाभाविक आहे. हेच मला नको आहे. जोपर्यंत आपलं संशोधन प्रसिद्ध होत नाही, त्याला मान्यता मिळत नाही, तोपर्यंत एक प्रकारची गुप्तता पाळणं या क्षेत्राचं गरजेचं असतं आजकाल. इथे स्पर्धा आहे, अगदी वरपर्यंत स्पर्धा आहे, ईर्ष्या देखील आहे. तुम्हाला ते कळणार नाही. तू माझ्याबरोबर काम करतो आहेस तेव्हा त्या संगीताबरोबर ऑप्टिकल ग्रुपमधील कुणाबरोबरही मैत्री संबंध न ठेवलेले बरे. Cut off your relations totally. सरांची ताकीद ठामपणाची होती. त्यांच्या रूममधून परतताना माझं डोकं गरगरायला लागलं. त्या संध्याकाळीच मी संगीताला भेटलो. तिला सर्व काही स्पष्ट सांगितलं. ती म्हणाली, मला माहिती आहे, थोडेफार आमच्याही ग्रुपमध्ये असेच बोलतात विद्यार्थी, स्कॉलर्स. ही प्राध्यापकांच्या दोन ग्रुपमधील स्पर्धा आहे, ईर्ष्या आहे, गटबाजी म्हण हवं तर.
तुझे गाईड खूप सिनियर आहेत, जगदमान्य आहेत. त्यांच्या प्रतिष्ठेचा विभागात नव्हे विद्यापीठात दबदबा आहे. आपलं संशोधन आधी कुणाला कळू नये याची इथे सारेच काळजी घेतात. या चर्चा मी आमच्या ग्रुपमध्ये प्राध्यापक वर्गात ऐकल्या आहेत. आपण त्यांना शरण गेलेलं, त्यांचं ऐकलेलं बरं. आता काय करायचं तुझं तूच ठरव. मला मान्य असेल तुझा निर्णय. एवढं बोलून संगीता निघून गेली. त्यानंतर आम्ही कधीच भेटलो नाही. एकाच विभागात असूनही एकमेकांसाठी परके झालो, अनोळखी झालो. त्यावेळी बराच काळ या द्वंद्वात फसलेला मी अतिशय तणावग्रस्त होतो. झोपेच्या गोळ्यांच्या अधीन होतो. शेवटी भवितव्याचा, करिअरचा प्रश्न होता. प्रेम की PhD असा प्रश्न होता. मी PhDची निवड केली. मला खोलात गेल्यावर कळलं, हे इथले प्राध्यापक मानभावी असतात. काही मतांबद्दल, विचारसरणीबद्दल आग्रही असतात. तुम्हाला तुमच्या पदवीचा, संशोधनाचा कार्यभाग साधायचा असेल तर संपूर्ण शरणागतीशिवाय पर्याय नसतो. त्यांना मिळणारे मानसन्मान, पुरस्कार, प्रसिद्धी हे सगळं त्यांच्या संशोधनाच्या दर्जावर, पेपर प्रसिद्धीवर, पेटंटवर अवलंबून असतं. इथे विज्ञान, तंत्रज्ञान, चौर्य खूप चालतं. त्यामुळे कोण आधी याला शर्यतीत महत्त्व असतं. मी आधी या अहंभावाला प्रतिष्ठा असते. मी PhD मिळवली खरी, पण संगीताला गमावून, पहिल्या प्रेमाची आहुती देऊन. पदवी समारंभात मला उत्कृष्ट प्रबंधाचे सुवर्णपदक मिळाले. टाळ्यांचा कडकडाट झाला. मला मात्र फक्त संगीताच्या टाळ्या ऐकू येत होत्या. खरं तर PhD पूर्ण झाल्यानंतर मी तिला भेटू शकलो असतो, आमची मैत्री जुळवू शकलो असतो. काम पूर्ण झाल्यावर, पदवी घेतल्यावर मी माझ्या गाईडचा बांधील नव्हतो कशाच बाबतीत. पण मी काहीच केलं नाही. तुटलेले संबंध जुळावेत म्हणून काहीही प्रयत्न केले नाहीत. मला अमेरिकेतच एका मोठ्या रिसर्च लॅबमध्ये भरपूर पगाराची नोकरी मिळाली. माझ्या गाईडमुळेच हे शक्य झालं. संगीताला न भेटताच मी कॅम्पस सोडलं. जणू संगीता माझ्या आयुष्यात आलीच नव्हती. माझं चुकलंच. आम्ही विवाहाच्या आणाशपता घेतल्या नव्हत्या हे खरं, तरीही गुंतलो होतो आम्ही एकमेकात. घ्यायची ती काळजी घेऊन जवळ देखील आलो होतो एकमेकांच्या. आम्ही एक दुसऱ्याची बऱ्यापैकी काळजी घेत होतो त्या काळात. सगळं कसं संपून जातं एका क्षणात. माझ्या या कोरडेपणाला मी स्वतःलाच दोष देत होतो. यामुळे आमची आयुष्य अपुरी राहिली, भरकटत गेली असंही नाही. मी स्थिरावलो आपल्या आयुष्यात. संगीताला देखील छान जोडीदार मिळाला, तेलगू कुटुंबातला. कदाचित तिच्या घरच्यांना, आई वडिलांना हवा तसा. शेवटी आयुष्यात कुणाचेच कुणा वाचून अडत नाही. जीवन प्रवाह कधीही कुणासाठीही थांबत नाही कधीच. तरीही वाटतं संगीताच्या बाबतीत माझं चुकलंच. मी गाईडच्या प्रेशरमुळे तिची मैत्री तोडली, पण तिनं काही घाबरून, निराश होऊन, अस्वस्थ होऊन कॅम्पस सोडलं नाही. माझी PhD झाल्यावर आम्ही भेटायला काहीच हरकत नव्हती. मधल्या काळात निर्माण झालेली कटुता दूर करणं सहज शक्य होतं. मी ते केलं नाही. याचा अर्थ ते प्रेम खरं नव्हतं का?
ती मैत्री तेवढ्यापुरती त्या काळाची शारीरिक मानसिक गरज होती का? नाही सांगता येणार मला नीटपणे. एक मात्र खरं, संगीताला मी दुखावलं माझ्या कृतीने, भित्र्या मनोवृत्तीने, माझ्या स्वार्थी स्वभावाने. मला संगीताची क्षमा मागायची आहे. मी तिला दुखावलं आहे, या बाबतीत मीच अपराधी आहे. पुढे आमचं लग्न ठरलं तेव्हा मी हे प्रणिताला मोकळेपणाने सांगितलं. जेवढं सांगता येईल तेवढं, ज्या शब्दात सांगता येईल तसं. ऐकल्यावर ती म्हणाली, पुढे पाऊल टाकताना सारखं मागे पाहू नये, त्रास होतो. इतकंच नव्हे तर पुन्हा ठेच लागण्याची शक्यता असते. आयुष्यात फक्त पुढे बघावं, भविष्याचा विचार करावा. आणि एक सांगू, लग्नाआधी हे असं थोडंफार कळत नकळत क्रश न झालेलं जोडपं सहजासहजी सापडणार नाही. प्रत्येकजण थोडाफार अडखळतो, खरचटतो आणि यथावकाश सावरतो देखील. रात गई बात गई. प्रत्येक नव्या दिवसाचा सूर्य तितकाच सुंदर असतो, तेजोमय असतो. प्रणिताला मी ग्रेट मानतो ते यासाठीच. प्रणिताला ग्लॅमर होतं ते परदेशाचं, तिला हवं तेच मिळालं, त्यामुळे ती खुश. आमचा संसार देखील सुखाचा झाला. प्रॉब्लेम निर्माण झाला तो मुलं झाल्यानंतर. दोन्ही मुलं इथेच जन्मली, वाढली. माझी अपराधी भावना आहे ती या मुलांबद्दल. प्रेम आणि प्रीती यांना वाढवताना आपण कुठे कमी पडलो का? आपण इथे स्थायिक होण्याचा निर्णय घेतला तो योग्य होता का? मुलं मोठी झाल्यावर भारतात परतायला हवं होतं का? त्यांची वाढ होण्याच्या दृष्टीनं, संस्कार होण्याच्या दृष्टीनं आमचे निर्णय चुकले का? हे असे अनेक प्रश्न होते ज्याची निश्चित उत्तरं मला कधीच मिळाली नाहीत. प्रणिता एकदम ठाम होती. तिला परदेशातच राहायचं होतं. भारतात राहून मुलं संस्कारित होतील आणि इथे राहून बिघडतील ही कल्पनाच तिला हास्यास्पद वाटत होती. भारतातील मुलं बिघडत नाहीत असं थोडीच आहे. उलट तिच्या माहितीतली अनेक उदाहरणं तिला तोंडपाठ होती. आर्थिक स्थैर्य आहे, भरलं कुटुंब आहे, सगळे सुशिक्षित आहेत, तरी मुलगा शिकत नाही, उनाडकी करतो किंवा मुलगी कुणाबरोबर तरी पळून गेली आहे, तडकाफडकी घटस्फोट काय, कौटुंबिक भांडणं काय, कितीतरी समस्या. यापेक्षा आपण इथे कितीतरी सुखी. सगळी चैन आहे, उत्तम शिक्षण, वातावरण, सुखसोयी, काय नाही इथे. हे प्रणिताचं आग्रही आर्ग्युमेंट. माझं संशोधनात व्यस्त राहणं, भाषण, परिसंवाद यात बिझी राहणं यामुळे घरची मुलांची जबाबदारी तिच्यावर पडत होती आणि ती हे सारं प्रामाणिकपणे निष्ठेने सांभाळत होती. उलट तिला हे सारं मनापासून आवडत होतं, त्यामुळे तिची काही तक्रार नव्हती. मुलं देखील छान रुळली होती इकडे. आपापल्या आवडीनुसार त्यांना अकॅडमिक क्षेत्रात यश मिळत गेलं. आम्ही देखील त्यांच्यावर अपेक्षांचं ओझं लादलं नाही. घरात लहानपणापासून मराठी बोलणं, त्यामुळे भारतात कॉलवर छान मराठीत बोलतात.
आता मोठी झाल्यावर उच्चार बदलले थोडेफार, तेही स्वाभाविकच. त्यांना मराठी लिहिता वाचता येत नाही. त्याला अर्थातच नाईलाज आमचा सर्वांचाच. आम्ही एक मात्र केलं, त्यांना ती मोठी झाल्यावर इथल्या स्वतंत्र वातावरणात मुक्त वाढू दिलं. हे करू नका, ते करू नका अशी नकार घंटा वाजवली नाही कधी. एकूण काय, कुठेही कसलीही उणीव नाही. आता आमचं स्वतःचं ऐसपैस घर आहे, दोघांच्या स्वतंत्र गाड्या आहेत, मुलं मजेत आहेत, छान करिअर करताहेत. एवढं सगळं असूनही संगीता डोक्यातून जात नाही. तिला दुखावल्याची खंत आठवणीतून पुसली जात नाही. मुलाच्या बाबतीत प्रणिताच्या तुलनेत आपण कर्तव्यात कमी पडलो हा अपराधी भाव जाता जात नाही. माफी मागायची तरी कशी, कळत नाही. प्रणिता. प्रणवनी मला लग्नापूर्वी संगीताबद्दल सांगितलं तेव्हा त्याची ही अपेक्षा की मी देखील तसं काही असल्यास स्पष्ट सांगून टाकावं. कारण त्याचं ऐकल्यावर मी म्हणाले होते, पुढचं पाऊल टाकताना सारखं मागे पाहू नये, त्रास होतो. लग्नाआधी हे असं थोडंफार प्रत्येकाच्याच आयुष्यात घडत असतं, कुणाचीच पाटी कोरी नसते. माझ्या कोऱ्या पाटीवर काय लिहिलंय हे त्याला जाणून घ्यायचं होतं, पण मी ते टाळलं. विषय बदलला. म्हटलं, सांगण्यासारखं काही नाही माझ्या आयुष्यात. मला पूर्वीपासून परदेशाचे प्रचंड आकर्षण होते. तिथेच नोकरी करणारा, स्थायिक होणारा जोडीदार मला हवा होता. उलट घरच्यांना, त्यातही आईला हे नको होतं. या बाबतीतच नव्हे तर प्रत्येक बाबतीत ती आग्रही होती. म्हणजे मी म्हणेन तेच खरं, माझ्या म्हणण्याप्रमाणेच प्रत्येकाने वागायला हवं, निर्णय घ्यायला हवेत, हा तिचा हट्ट. कारण स्वतः डॅडने कधीच तिचं ऐकलं नाही, त्यांना ते शक्यही नव्हतं. त्यांनी आईलाच नव्हे तर आम्हा मुलांना देखील स्पष्ट सांगितलं, मी तुम्हाला वेळ देऊ शकणार नाही, माझ्या कामामुळे मला ते शक्यही नाही, पण मी तुम्हाला काही कमीही पडू देणार नाही. ते प्रसिद्ध हार्ट सर्जन होते. अगदी तरुण वयात त्यांना यश, प्रसिद्धी, पैसा सगळं प्रचंड प्रमाणात मिळत गेलं. हार्ट सर्जन म्हणजे 24 तासाची इमर्जन्सी हे गृहीत धरायचं. विशेष म्हणजे त्यांचा सक्सेस रेट खूप हाय होता. अगदी गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया ते लिलया करीत असत. त्यांना इतर ठिकाणहून देखील कठीण शस्त्रक्रियेसाठी निमंत्रण यायचं. ते धावून जायचे देखील. त्यांचं काम, त्यांचे पेशंट, त्यांचं शिकवणं, त्यांचं संशोधन हेच त्यांचं जग होतं. लाखो करोडोंची कमाई. आम्हाला कुणाला कसलीही कमी नव्हती. सगळी सुखं दारात लोटांगण घेत होती. फक्त त्याचा सहवास लाभत नव्हता. अगदी रविवारी चुकून काही कार्यक्रम ठरवला, आम्ही सारे कुठं एन्जॉय करायला गेलो आणि मध्येच फोन आला तर तो आमचा कुणाचाही विचार न करता निघून जायचा. आम्हाला मिळायचा फक्त एक शब्द, सॉरी.
या डॅडीच्या सॉरीची आम्हाला चांगलीच सवय झाली होती. बाकी सगळ्या सुखसोयी होत्या, ऐश्वर्य पायी लोळत होतं, पण आई सुखी नव्हती. सारख्या तक्रारी, सारखी कटकट. त्यामुळे डॅडकडचे नातेवाईक देखील आम्हाला दुरावले. तिच्या इगोमुळे, स्वभावामुळे तिच्या मैत्रिणी, शेजारी कुणाशीच तिचं पटत नव्हतं. कारण एकच, माझ्याच तालावर सर्वांनी नाचावं हा तिचा आग्रह. कुणाला पटेल हे असं वागणं? मीही जेव्हा हे प्रणवचं स्थळ पसंत केलं तेव्हा तिचा नकारच होता. डॅडला काही प्रॉब्लेम नव्हता. स्थळ त्याच्याच एका मित्राकडून आलं होतं. आईच्या नाराजीचं हेही एक कारण होतं. मी म्हणेन त्या मुलाशी लग्न कर हा तिचा विचित्र हट्ट. लग्नाच्या बाबतीत तरी मला तो मान्य नव्हता. त्यावेळी ती माझ्यावर फार रागवली होती. म्हणाली, तू हवं तर कर लग्न प्रणवशी, पण लग्नानंतर तुम्ही इथे भारतात निघून यायला हवं. काही शिंग नाही लागलेत त्या अमेरिकेला. इथेही चांगल्या नोकऱ्या आहेत, पैसा आहे. तू तुझ्या डॅडकडेच बघ, लाखो कमावत आहेत. शेवटच्या काळात मुलांनी आपल्या आईवडिलांजवळ असावं, हाकेच्या अंतरावर. मी तिचं ऐकलं नाही. मलाच ते नको होतं. इथली अस्वच्छता, इथला भ्रष्टाचार, इथलं राजकारण, इथली दिरंगाई, साऱ्याला मी कंटाळले होते. इथे अमेरिकेत हवं ते हवं तेव्हा मिळत होतं. वेळेवर काम होत होतं. ऐश आराम, मस्त खाणं पिणं, सुबत्ता, कसलीच कमी नाही, अभाव नाही, पारदर्शक कारभार, कुठेही चाल ढकल दिरंगाई नाही. प्रणवला तर किती मानसन्मान आहे त्याच्या लॅबमध्ये, विद्यापीठात नोबेल विजेत्याबरोबर काम करण्याची संधी. आता तर मुलंही मोठी झालीत, त्यांनाही सवय झाली इथल्या खाण्यापिण्याची, वातावरणाची. भारतापेक्षा इथेच आवडतं त्यांना. माझं आणि ताईचं लग्न झालं. त्यानंतर 2च वर्षांनी डॅड गेले. अचानक. काहीही त्रास नव्हता की होता पण कळलं नाही कोण जाणे. अचानक तीव्र हार्ट अटॅक. एका निष्णात हार्ट सर्जनच्या नशिबी हार्ट अटॅकने मृत्यू. किती विचित्र, पण घडलं खरं. कदाचित कामाचा प्रचंड ताण, सारख्या ऑपरेशनमुळे येणारा थकवा, कुटुंबापासून दुरावा, डॉक्टरला त्याचं निदान वेळेवर झालं नाही तर इतरांना काय कळणार? डॅडी गेले तेव्हा मी नाही जाऊ शकले. त्याची खंत आहेच मनात, पण आता क्षमा मागायला तेही राहिले नाहीत मागे. आईला याचाही राग आला. ताई होती जवळ, दादाही पोहोचला वेळेवर. नोकरीनिमित्त दादाचं परगावी असणं तिला पटलं नाही कधीच. ती त्यालाही इमोशनल ब्लॅकमेल करायची. पण वहिनीची मुळीच इच्छा नव्हती आईसोबत एकत्र राहण्याची. तिला आपल्या संसारात कुणाचीच लुडबुड नको होती. आईची तर नकोच होती. ताई मला सगळं सांगायची. हळूहळू आईच्या स्वभावामुळे तिच्या माहेरचे देखील तिला दुरावले. फक्त जेवढ्यात तेवढे संबंध उरले होते. शेवटी आई एकटीच पडली.
माणूस असा एकटा जगूच शकत नाही. पैसा असो, सुविधा असो, कितीही सुबत्ता असली तरी कौटुंबिक लळा जिव्हाळा नसेल तर घराला घरपण येत नाही, जीवनाला अर्थ उरत नाही. हे आईला कधी उमजलंच नाही. तिला ते आम्हा कुणाला समजावताही आलं नाही. डॅडीच्या मानसिक ताणाचं हेही एक कारण असण्याची शक्यता नाकारता येत नाही. माणसं बोलली नाही तर काही कळत नाही, आणि तसेही कोण कुणाला पूर्ण कळतो? या संदर्भात आबांचे हे माफीनामा प्रकरण जास्तच भावते. मोकळं व्हायचं. आत साचले असेल तर सगळं सांगून टाकायचं. आतलं गिल्ट आत दडपून ठेवू नका. कबूल करून मोकळे व्हा. माफी मागा ज्यांना दुखवलं त्यांची. मला माझ्या डॅडची माफी मागायची आहे. कुणी समजूनच घेतलं नाही त्यांना. आपल्या शस्त्रक्रिया कौशल्यावर ते घरासाठी कमवत गेले, पण घरापासून दुरावले. आम्ही श्रीमंतीत लोळत होतो. हवं ते हवं तेव्हा न मागता मिळतही होतं. पण डॅडीला काय मिळालं? त्यांच्या शेवटच्या काळात मी त्यांच्याजवळ नव्हते. त्यांना काय वाटलं असेल? आईजवळ ते बोलले नसतील. त्या नवरा बायकोत संवादच नव्हता. अन संवादाला वेळ कुठे होता? ICU जवळच्या नात्याला देखील आयसोलेट करून टाकतो. ऑपरेशन थिएटरच्या बाहेरील लाल दिव्याच्या बंद होण्याची, डॉक्टरच्या बातमीची आपण फक्त वाट बघत बसतो. मी त्यांच्याजवळ असते तर काही वेगळं घडलं असतं असं नाही, पण त्यांना शेवटचा नमस्कार करताना मी सर्वांच्या वतीनं त्यांची माफी मागितली असती. त्यांनी आमच्यासाठी जे काही केलं, कष्ट झेलले, कौटुंबिक दुरावा सहन केला, त्याबद्दल मी क्षमा मागितली असती, शेवटी का होईना. पण ते नशिबात नव्हतं. अन हो, जाता जाता ते लग्नाआधीचं प्रकरण देखील सांगूनच टाकते. एरवी मनाला रुखरुख लागून राहील. प्रणवने सारे कबूल केले माझ्याजवळ संगीताबद्दल. त्यात सांगण्यासारखे बरेच काही होते. माझ्या बाबतीत तसं काही नाही. पाटी अगदीच कोरी होती असंही नाही. सांगूनच टाकते. तेव्हा मी कॉलेजात होते. तिथे होतातच मित्रमैत्रिणींचे ग्रुप. काही मुलं उगाच इम्प्रेशन मारण्याचा प्रयत्न करतात. त्या काळच्या मैत्रीत खरं काय, खोटं काय, खोलवरचं काय, वरवरचं काय हे सहजासहजी नाही सांगता येत. दिनेश सारखा माझ्या पाठीशी असायचा. कारमध्ये यायचा. दिसायला इम्प्रेसिव्ह, घरचा श्रीमंत असावा. कसलंही निमित्त शोधून महागडे गिफ्ट द्यायचा. महागड्या हॉटेलमध्ये घेऊन जायचा. त्याचं बोलणं वागणं कुणालाही आकर्षित करेल असंच होतं. त्याचा सहवास मला तेवढ्यापुरता आवडायचा हे खरं. त्याच्याबरोबर लाँग ड्राईव्हवर जाण्यात मजा यायची. छान बडबड करायचा. तो अभ्यासात हुशार नव्हता. टाइमपास म्हणून कॉलेजला यायचा. घरचा बिझनेस असल्याने बिनधास्त होता. त्या बेछूट वागण्यातला कैफ मला आवडायचा.
माझीही पर्स कधी रिकामी नसायची. आमच्या घरी कुणाला किती पैसे दिले, कुणी किती खर्च केले याचा हिशेब कुणी ठेवला नाही, कुणी मागितला देखील नाही. दिनेशच्या बाबतीत कॉलेजपुरती मैत्री, तेवढ्यापुरती मौजमजा यावर मी ठाम होते. अर्थातच आम्ही लक्ष्मण रेषा ओलांडली नाही कधी, अन वरवरच्या स्पर्शाबद्दल सोवळेपणा देखील पाळला नाही. आम्ही आमच्या मैत्रीचे कंगोरे तपासले नाहीत. परस्परांच्या बोलण्या वागण्याचे चांगले वाईट अर्थ लावीत बसलो नाही. ती त्यावेळची त्या काळापुरती गरज होती. त्यात आत घट्ट रुतून बसण्यासारखं, मनावर ओरखडे बसतील असं गुंतागुंतीचं काहीच नव्हतं. त्याबद्दल आम्ही दोघेही क्लिअर होतो आपापल्या मनात. कॉलेज संपलं, आमचे दोघांचे मार्ग वेगळे झाले अन संपलं सगळं तिथंच. त्यानंतर कुणीही संपर्क केला नाही, फोन नाही, भेट नाही. तरी आता संधी आहेच तर सांगून टाकावंसं वाटलं. आबांमुळे हे शक्य झालं. त्यांच्या आवाहनामुळे ही सुबुद्धी झाली. आता प्रणवची काही तक्रार राहणार नाही. जसं त्याने संगीताबद्दल सांगितलं तसंच मीही दिनेशबद्दल सांगून मन हलकं केलं. त्याने लग्नाआधी सांगितलं, मला इतकी वर्ष लागली सांगायला. त्यासाठी प्रणवची माफी मागते. तो समजूतदार आहे, परदेशात राहिलाय, तो समजून घेईल मला. तेवढं मोठं मन आहे त्याचं. त्याच्या मोठ्या मनाचं एक उदाहरण सांगते. आमची मुलं मोठी व्हायला लागली, वयात आली तेव्हा तो म्हणाला होता, प्रणिता एक लक्षात घे, आपण आता कायमचं इथेच राहण्याचा निर्णय घेतलाय तेव्हा मुलांना इथल्यासारखंच वागू द्यायचं. अमेरिकेत राहून त्यांना भारतातल्यासारखं नाही वागता येणार, त्यांना जड जाईल. त्यांच्यासाठी हे करू नको, ते करू नको, इथे जाऊ नको, तिथे जाऊ नको अशा नकारघंटा वाजवून चालणार नाही. संस्कार हे शिकवून जोर जबरदस्ती करून येत नाहीत. त्यांच्या मर्यादा ते ठरवतील, जगण्यातून शिकतील, पडझड करत शिकतील. आपल्याकडे म्हण आहे, घातल्या पाण्याने पीक येत नाही, नैसर्गिक वाढ खरी. चांगलं काय वाईट काय हे त्यांचं त्यांना ठरवू देत. तेवढी मोठी झालीत ती आता. आवश्यकता पडेल तेव्हा निश्चित बोलावं. संवाद हवाच, पण वाद नको. मला खात्री आहे आपल्याला वाईट वाटेल असं ती दोघं काहीही करणार नाहीत. प्रणव म्हणाला ते खरंच होतं. आमची दोन्ही मुलं इथल्या समाजात याच विदेशी वातावरणात वाढली, त्यामुळे काही बिघडलं नाही. घरी मराठी बोलतात, भारतात सगळ्यांशी मराठीत बोलतात. आता जरा उच्चार वेगळे असतात, ते स्वाभाविक देखील आहे. आज आबांमुळे हे असं इतकं मन मोकळं करण्याची संधी मिळाली. त्या निमित्ताने आई डॅडच्या कडू गोड आठवणी जगवता आल्या आणि प्रणवला देखील एक कबुली जबाब देता आला. यासाठी आबांचे आभार मानावे तेवढे थोडेच. प्रणवचे देखील आभार. मी जी आहे, जशी आहे ती तुम्हा दोघांमुळे. या सगळ्याचं श्रेय तुमचं. अन हो, वर गेलेल्या मला जन्म दिलेल्या डॅडचं देखील. बस एवढंच सांगायचं होतं. आजचे दोन्ही माफीनामे इथेच संपले. आता आपण भेटू पुढच्या दोन माफीनाम्यांमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. मी वाचत असलेली ही डॉ. विजय पांढरीपांडे यांची लघु कादंबरी तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.